आज मी तुम्हाला दाखवणार आहे तर झटपट अशी पौष्टिक अशी मुळ्याच्या पाल्याची भाजी. तर चला तर मग श्रद्धा रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. इथे मी अर्धा छोटा चमचा जिरे टाकलेले आहे. इथं आपली जिरे चांगली व्यवस्थित लाल झाली, त्याचे टाकायचे सात आठ लसणाच्या पाकळ्या आणि हा लसूण आहे ना ठेचून घ्यायचा, म्हणजे त्याला कसं आपल्या भाजीला चव खूप छान येते. तो सुद्धा गुलाबी होस तर सोनेरी कलर होस चांगला व्यवस्थित परतून घ्यायचा. इथं आपलं लसूण चांगला व्यवस्थित परतून झालेला आहे. आता त्याचे टाकायचे हिरवी मिरची, ती सुद्धा चांगली व्यवस्थित परतून घ्यायची. मिरची तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता. इथं आपली हिरवी मिरची चांगली व्यवस्थित परतून झालेली आहे. मी इथे एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला होता, तो सुद्धा चांगला व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचा. इथं आपला कांदा चांगला व्यवस्थित परतून झालेला आहे. आता इथं मी बारीक चिरलेला टोमॅटो टाकला आहे. एक मध्यम आकाराचा टोमॅटो घ्यायचा, तो असा एकदम बारीक चिरून घ्यायचा आणि तो सुद्धा चांगला व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचा. त्याच्यात टाकायची थोडीशी हळद. हळद टाकून झाली की परत चांगला व्यवस्थित परतून घ्यायचा. इथे मी एक छोटा एकदम कवळा असा मुळा असतो ना तो घेतला होता आणि त्याचे एकदम बारीक बारीक कापून घेतला तो व्यवस्थित आणि तो सुद्धा चांगला व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचा, म्हणजे कसं आपल्या भाजीला खूप छान चव येते. चांगला व्यवस्थित परतून झाला की त्याच्या एक दोन मिनटं झाकण ठेवायचं. इथे एक पाच मिनटं झालेले आहे. तुम्ही बघू शकता किती छान वाफ भरली. तर चांगलं व्यवस्थित एकदा परत हलवून घ्यायचं. आता हा जो मुळाचा पाला जो असतो ना तो मी बारीक स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतला आता.
आता एक दोन मिनटं याच्यावर झाकण ठेवायचं. ते एक पाच मिनटं झालेले आहे. पण झाकण उघडून आता त्याच्यात चवीप्रमाणे मीठ टाकायचं. कुठली पण पालेभाजी आपण जेव्हा टाकतो ना त्याच्यावर एक पाच मिनटं झाकण ठेवायचं, म्हणजे ती व्यवस्थित एकजीव होऊन जाते, आपल्याला हलवायला एकदम सोपी जाते. आता ही व्यवस्थित हलवून झाली की परत त्याच्यावर झाकण ठेवायचं. आता एक पाच मिनटं झाकण ठेवायचं. तुम्ही बघू शकता तिथं आपली भाजी तयार झालेली आहे. एकदम साध्या सोप्या पद्धतीने झटपट होणारी ही भाजी आहे. आता मी गॅस बंद करते. तुम्ही बघू शकता इथं आपली भाजी तयार झालेली आहे. तुम्ही नक्की करून बघा, झटपट अशी होणारी मुळ्याच्या पाल्याची भाजी. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली मला जरूर कळवा आणि माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईबर, शेअर जरूर करा. पुन्हा भेटूया अशा पुढच्याच रेसिपीमध्ये. Tata, bye bye.